Pahalgam हल्ल्यात मृत्यू पावलेल्या कौस्तुभ गणबोटेच्या पत्नीची प्रतिक्रिया. मोदीला जाऊन सांगा म्हणणाऱ्यांना मोदीचं चोख प्रत्युत्तर. 22 एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. या हल्ल्यात 26 निष्पाप लोकांना आपला जीव गमवावा लागला. या पर्यटकावर गोळ्या झाडल्यानंतर दहशतवाद्यांनी मोदीला जाऊन सांगा की आम्ही काय केलं, असं काही महिलांना म्हटलं होतं. पहलगाममधील हल्ल्यात पुण्यात राहणाऱ्या कौस्तुभ गणबोटे यांचाही मृत्यू झाला होता. अशा दहशतवाद्यांना प्रत्युत्तर दिलंय.
आता मोदी सरकार आलंय ना, तर त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की ते प्रत्येक हल्ल्याचा बदला घेतच राहतील. तुम्ही 26 मारले, ते 1000 मारतील. हे त्यांनी डोक्यात फिक्स ठेवायचं पाकिस्ताननी की ते मारणारच आहेत आणि त्यांनी भिवूनच राहायचं.
जेव्हा एखाद्या बाईचा नवरा जातो, त्याला काय होतं हे
आज आम्ही मला पाहिले सहा लोक आणि सगळ्यांना, प्रत्येकाला त्यांनी धर्म विचारला आणि मोदींना जाऊन, जाओ मोदी को जाके बताओ, जाओ मोदी को जाके. आम्ही सांगितलं मोदींना. नाही, त्याचं प्रत्युत्तर मोदींनी दिलं, पण पाकिस्तान कोणाला सांगायला जाणार होता? त्यांना कोणीही नाहीये जाव्या सांगा. आणि अतिरेकी हे तिकडनंच आलेले असतात, त्यांनीच पोचलेला हा दहशतवाद आहे. तो आता आपल्याला अतिशय त्रासदायक होतो आणि तो आता सामान्य लोकांपर्यंत आलेला आहे. तर आता सामान्यांनी जागृत होण्याची, आपल्या हिंदू धर्मातल्या लोकांनी जागृत होण्याची अतिशय गरज आहे. एकमेकांना धरून, कुठले हिंदूमध्ये आपल्या हजार जाती आहेत, त्या जातींचा उहापोह न करता आणि जास्त त्याचं हे न करता आपण एकत्र होणं आणि त्यांच्याशी एकत्रितपणे लढा देणं. आणि मोदी सर जे काही आता निर्णय घेतात ना, त्यांना त्यांच्या बरोबरीनं राहणं हेच आता आपल्याला काळाची गरज आहे. त्यांच्याशिवाय ही एवढं डेअरिंगची पावलं कुणीही उचलू शकणार नाही.
आत्ताच्या जनरेशनला माहिती नाहीये सिरियसनेस. त्यांना सोशल मीडिया वापरायची पण अक्कल नाहीये. फक्त पोस्ट करायचे कळतात, पण जेव्हा खरं उतरायची वेळ येते तेव्हा ही मुलं कुठेच नसतात. तेव्हा हे कॅफेमध्ये बसून कॉफी पित असतात. हे आत्ताच्या जनरेशननी, ह्याच्या पुढच्या जनरेशननी सर्वात जास्त करणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही जे कॉन्ट्रीब्युशन करताय ते तुम्ही त्या ह्याच्यानी जास्त वाढवावं अशी माझी तुमच्याकडे.
जी घटना घडली आहे त्याच्यावर लक्ष द्या की ज्यांच्यावर ही वेळ आलेली त्यांचं काय म्हणणं हे लक्षात घ्या. तुम्ही बसल्या जागी फक्त ट्रोल करताय एकमेकांना. हिंदू समाज असं नका हे करू, एकत्र या. आज आपल्याला लढण्याची गरज आहे. मी एवढंच म्हणाल की भारत माता की
जय.